कधी कधी आयुष्यभर जपलेली नाती फक्त एका गैरसमजामुळे तुटून जातात आणि मग उरतो तो फक्त रिकामेपणा. मनाने जवळ असणारी माणसं दूर दुरावली तर अंतर किलोमीटरमध्ये नाही तर अश्रूंमध्ये मोजलं जातं. जीवनात कोणीतरी असं भेटतं की त्याच्याशिवाय जगणं शक्यच नाही असं वाटतं आणि मग नियती त्यालाच आपल्यापासून दूर नेते. आपण जपलेलं प्रेम समोरच्या माणसाला कळलं नाही तर त्यापेक्षा मोठं दुःख दुसरं नाही. कधी कधी आपण ज्या माणसावर जीव तोडून प्रेम करतो त्याच्यासाठी आपण फक्त पर्याय असतो ही जाणीव मन पोखरते. जगातलं सगळ्यात कठीण काम म्हणजे हसणं जेव्हा आतून मन रडतंय. अश्रूंना आवाज नसतो, पण त्यांच्यात इतकी ताकद असते की मनातल्या न बोललेल्या भावना बाहेर आणतात. कधी कधी शांत मन राहणं हेच मोठं उत्तर असतं, कारण आपली किंमत न जाणणाऱ्यांसमोर शब्द वाया जातात. आठवणींच्या काय, त्या कधी विचारून येत नाहीत, पण आपल्याही डोळ्यात पाणी नक्की आणतात. ज्यांना आपण मनापासून जपतो त्यांच्याकडूनच जास्त जखमा मिळतात. जगात सगळं मिळू शकतं, पण हरवलेली माणसं परत कधीच मिळत नाही. कधी कधी माणसं कायमची दूर जात नाहीत, पण त्यांच्या मनातली जागा मात्र कायमची रिकामी होते. प्रेमात हरलेले लोक कधीच कमकुवत नसतात, ते फक्त जास्त खरं जगतात म्हणून जास्त दुखावतात. मनापासून केलेली वाट बघणं ही सुद्धा एक प्रकारची प्रार्थना असते. ज्यांना आपण सारखं समजून घेतो तेच आपल्याला एक क्षणात परके करून जातात. प्रेमातलं खरं सुख शब्दात नसतं, ते समजून घेण्यात असतं. कधी कधी आयुष्यात खूप काही मिळतं, पण ज्या व्यक्तीची गरज आहे तीच नसेल तर सगळं रिकामं वाटतं. माणूस तितकाच जगतो जितका कुणाच्या तरी आठवणीत राहतो. जीवन खूप शिकवतं, पण विसरायला एकच शिकवत नाही, आपलं खरं प्रेम. आपण दिलेल्या प्रेमाची कदर झाली नाही तरी हरकत नाही, पण आपण खरं होतो याचं समाधान आयुष्यभर राहतं.